सांगितलं का अरे देश पहिले रे भाऊ आमच्यासाठी. तैयार हुआ तैयार हुआ है हिंद तुम्हारे साथ.
तैयार हुआ तैयार हुआ हिंद तुम्हारे साथ.
आओ चीनियो मैदान में देखो हिंद का, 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 आओ चीनियो मैदान में देखो हिंद का हात. अरे ज्यावेळेस भारतावर गुलामगिरीची वेळ आली, ज्यावेळेस देशावर परकीयाचं आक्रमण झालं, त्यावेळेस जर राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना फक्त खंजिरी घेऊन भजन टुक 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 करून भजन केलं असतं तर देश हा गुलामगिरीत गेला असता माय मावल्या हो. म्हणून तुकडोजी महाराजांनी सांगितलं का बाबू रे, सगळ्यात पहिले राष्ट्रधर्म. कोणता धर्म? राष्ट्रधर्म.
राष्ट्रधर्म.
राष्ट्रधर्म. राष्ट्रधर्मासाठी आपल्याला जागा लागन, राष्ट्रधर्म आम्हाला सांगा लागन. छत्रपती शिवराय हे तरुणास सांगून लोपले, विसरू नको कधी मायभू आणि कर्म वर्मही आपले. इतिहास हा जगमान्य साऱ्या, हो स्मृती तुझी या मना. अरे बलधर्म देशा रक्षणा कर सामुदायिक प्रार्थना, कर सामुदायिक प्रार्थना. हे हे गोष्ट आम्ही शिकली पाहिजे. तुकडोजी महाराजांनी हे आम्हाला सांगितलं, राष्ट्रधर्म आम्हाला सांगितलं, राष्ट्रधर्म कणाकणात पेरला पाहिजे, म्हणून राष्ट्रभक्तीची भजनं लिहिली. स्वस्त का बा भारता पाशी कुणाशी वाट तू, हे भजन तुकडोजी महाराजांनी आम्हाला सांगितले. कायच्यासाठी? हे महाराजांचे शब्द आहे. महाराजांचे शब्द काही साधे सुधे नाही. महाराज म्हणतात की मैं शब्द की खैरात हूँ, सब शब्द मेरे पास है. अरे मुर्दे जगा दूं शब्द से होता शिव का रास है. मैं नहीं किसे जानता, अरे मैं नहीं किसे देखता, अरे सत्य क्या असत्य क्या राज अपने खोलता. हे हे संत वंदनीय राष्ट्र संत तुकडोजी महाराजांनी सांगितलं. अरे मेरे लिए नहीं साक्ष्य है, मैं साक्ष्य का भी साक्ष्य हूँ, सर्वज्ञ हूँ, संपन्न हूँ, नहीं पक्ष मैं निरपेक्ष हूँ. हे हे आम्हाला तुकडोजी महाराजांनी सांगितलं जी. हे आम्हाला सांगितलं तुकडोजी महाराजांना, गाव गावाशी जागावा, भेदभाव समूळ मिटवावा, उजळावा ग्रामोन्नतीचा दिवा तुकडोजी.
तुकडे आमटे.
आणि मग त्याच्यासाठी आपल्याला काय सांगितलं? गाव हा विश्वाचा नकाशा, त्यावरून होई देशाची परीक्षा आणि गावाची भंगता.
अवदशा. अवदशा.
आणि त्याच्याही पहिली एक ओळ सांगितली. का सांगितली? कोणतं सांगितलं? का सांगितला? व्यक्ती धर्म. देशाच्या पहिले सांगितला व्यक्ती, गावाच्या पहिले सांगितला व्यक्ती.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना पहिला संदेश सांगितला, हा राष्ट्रधर्म सांगितला. जर राष्ट्रधर्म जर प्रथम नसता, देश प्रथम नसता, आमच्यासाठी जर फक्त धर्म प्रथम असता, देशामध्ये जर समजा जी पाकिस्तान केला हमला, हा झाला बंद देश कोणाचा? पाकिस्तानाचा. आणि मग आला या तबला घेऊन, हे प्रार्थना म्हणू देईन का? हो जी, म्हणू देईन, म्हणू देईन का जी? पाकिस्तानी आले म्हणू देईन का हे हे प्रार्थना? उचल रे म्हणून आपलं ढोपटी बेलणं. म्हणून तुकडोजी महाराजांना देवभक्तीच्या पहिले राष्ट्रभक्ती सांगितली. का सांगितली? राष्ट्रभक्ती सांगितली. या देशाले प्रेरक करणारे लोक सांगितले. या देशात जर तुकडोजी महाराजांना कोणाचा आदर केला असेल सर्वात जास्त, तर भारताच्या आणि चीनच्या बॉर्डरवर, सियाचीनच्या बॉर्डरवर तुकडोजी महाराज घेतले, हातात खंजरी घेतली ना, आओ चीनियो मैदान में देखो हिंद का हात. असेच गेले असेल का तुकडोजी महाराज? कसे गेले? कंबर कसून गेले, बिलकुल धोतर कसून. तुकडोजी महाराज धोतर पहा तुम्ही कसा आहे.